Swadisht menu मध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला ब्रेड रोल कसे बनवायचे ते दाखवते. बघा, त्यासाठी लागणारं साहित्य आहे. ब्रेड घेतलेत मी 6, 3 बटाटे उकडून घेतलेत, एक कांदा घेतलाय, कोथिंबीर घेतली आहे, मिरची लसूण आल्याची पेस्ट, हळद, गरम मसाला, जिरे, चवीनुसार मीठ आणि चाट मसाला. हे बघा, आपण इथे बटाटे घेतले, आता कांदा टाकते. हे बघा, कोथिंबीर, मिरची आलं लसणाची पेस्ट, हळद, जिरे, चाट मसाला, गरम मसाला, चवीनुसार मीठ. हे बघा, आपण आता व्यवस्थित मिक्स करून घेऊ. हे पहा, आता रोल बनवायला घेतोय. हे बघा, थंड झालंय मस्त मिश्रण. हे पहा, आपण आता रोल बनवतोय. 6-7 ब्रेड आहेत, आपण तेवढे रोल बनवून ठेवू. हे बघा, हे पहा, ब्रेड रोल बनवून झालेले बटाट्याचे. हे बघा, मस्त थंड झाले. हे बघा, ब्रेडच्या कडा अशा कापून घेऊ आपण. हे पहा, व्यवस्थित कापा. हे पहा, चारी बाजू हे आहेत ना कळा निघालेल्या, ह्या पण आपण मिक्सरला बारीक करून घेऊ शकतो. त्याचा वापर तुम्ही याच्यात पण टाकू शकता बटाट्याच्या भाजीमध्ये, किंवा रोल करताना वापरू शकता, कटलेट करताना वापरू शकता. असे आपण पूर्ण कट करून घेऊ.
हे बघा, आता आपण एका वाटीत पाणी घेतलंय आणि असं हाताने ब्रेडला पाणी लावू. हे बघा, जास्त नाही लावायचं पाणी. जास्त पाणी लावल्याने काय होणार, ब्रेड मऊ होतो मग. हे बघा, दोन्ही बाजू पाणी लावून घ्यायचं असं व्यवस्थित प्रेस करून. आता आपण ब्रेड असा हातावर घेऊ. हे बघा, रोल ठेवला आहे. साईडला पण असं पाणी लावा. हे बघा, आणि आता असं पॅक करून घेऊ. पूर्ण असं पॅक झालं पाहिजे. हे बघा, अशा चमचमीत झणझणीत रेसिपी पाहण्यासाठी swadisht menu चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. हे बघा, आपले हे ब्रेड रोल जे आहेत ते चांगले कोरडे झालेत बघा, सुकलेले आहेत व्यवस्थित. त्यांना 10 ते 15 मिनिटं असेच ठेवायचे आणि नंतर तळायला घ्यायचे. ओले ओले जर तुम्ही घेतले ना मग ते तेल पिऊन जातील, म्हणून त्यांना थोडं सुके करा. हे बघा, आपण आता टाकतोय. तेल गरम झालेलं आहे. हे बघा, जास्त स्लोही नको, मीडियम गॅस ठेवा. 2 ते 3 मिनिटं व्यवस्थित खरपूस तळून घेऊ आपण. हे बघा, दुसरी बाजू आपण तळतोय. हे पहा, छान कलर आलेला आहे बघा, तुम्ही बघू शकता. आपण आता काढून घेऊ. हे बघा, तेल चांगलं नितळायचं पूर्ण. हे बघा, छानपैकी आपले रोल झालेले आहेत. आता माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. रोल कसे झाले आहेत कमेंटमध्ये नक्की सांगा. असं कट करून दाखवते. हे पहा, आवाज येतोय छानपैकी, कुरकुरीत झालेत मस्त. हे बघा, तेल नाही घेतलंय जास्त तेल. हे बघा, सुखे झाले छानपैकी. हे पहा.